बिबट्यासारखा आवाज येतो इकडे, काय समजत ना काय करू. काटेरी काटेरी झाड, इथं जर कोणाला फेकलं तर तो खतमच होऊन जाणार. मन्यार, फुरसे, दिवडी साप देखील आदळतात. 3 वेळा रस्ता विसरलोय, 3 वेळा चकवा. वाटतंय खूप भारी. किती मोठं पाण्याचं टाका आहे. सह्याद्री काय दिसत आहे, वाव. जय शिवराय मित्रांनो, तुमचा सर्वांचं स्वागत आहे आज आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण किल्ले आसावा एक्सप्लोअर करणार आहे. आता वाजले दुपारचे 2, कडक ऊन आहे आणि खूप वेळ झाली. मी विचार करत होतो उन्हाळ्यात कुठला तरी गड सैर करायला आणि आज किल्ले आसावाचा योग आलेला आहे.
मुंबईतून 122 किलोमीटर अंतरावर तर ठाण्यातून 88 किलोमीटर अंतरावर किल्ले आसावा आहे. किल्ले आसावा याचे दोन बेस विलेज आहे, ते म्हणजे बारीपाडा विलेज आणि मामाचं गाव विलेज. आम्ही आलो ते बारीपाडा विलेजातून. विराज स्टील फॅक्टरीच्या मागे तुम्हाला किल्ले असावाचा साईनबोर्ड पाहायला भेटणार, तेच आपल्याला फॉलो करून पुढे जायचं आहे.
आणि आपण बघा इथे आपली बाईक पार्क केलेली आहे. ही बघा, ही इथे ना मराठी शाळा आहे, तर इथे आपली बाईक पार्क केलेली आहे. काय चार्जेस वगैरे काय नाही, फोर व्हीलर पण तुम्ही इथे लावू शकता. इथे घर पण आहे बघा. आणि असा सरळ रस्ता आहे किल्ले असावासाठी. हे बघा मित्रांनो, हे आहे छोटा जीवधन डोंगर आणि हे आहे मांडवी डोंगर. तर आपल्याला आहे ना मांडवी डोंगर पार करून असावा किल्ल्याचा डोंगर आपल्याला पाहायला भेटणार. हे बघा, आपण बाईक लावली पाठी आणि हा एक पहिला ब्रिज लागतो. तर आपल्याला हा वाला नाही पकडायचा आहे, आपल्याला दुसरा वाला ब्रिज पकडायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवतो कुठून असावा किल्ल्याला जायचं ते. आपण बाईक लावली तिकडे, मग पहिला ब्रिज लागणार आणि हा दुसरा ब्रिज लागणार. हा वाला ब्रिज धरायचा आहे बघा. आणि इथे ना खुण्या केलेल्या आहेत, तर हा वाला ब्रिज धरून आपल्याला सरळ जायचं आहे. हे सर्व झरणं आहे ना, हे झरणे बघा, हे सर्व आता सुकलेले आहेत. कडक गरमी आहे, म्हणजे पावसाळीत विचार करा किती मस्त वाटत असणार. आता हे बघा, सर्व रान जे आहे सर्व सुकलेलं आहे. तर उन्हाळ्यात बघा ट्रेकिंग करणं ना सोपं नसतं. मित्राच्या पायाला वाटतं काटा लागला.
शूजच्या आतून गेलेला आहे ना. हे बघा, काहीतरी काटा आहे काय खिळा आहे त्याला माहिती नाही, पण होल तर दिसतोय आपल्याला. आणि शूजचा आरपार गेला आणि याला इकडे लागलाय कुठेतरी. तर बघा असं पण असतं. कारण हे बघा मित्रांनो, इथे काटेरी झाड भरपूर आहेत. तर म्हणून मित्रांनो ट्रेकिंग करताना ना असे चांगले क्वालिटीचे शूज घ्यायचे. बघा जे सोल असतात ना हे चांगले पाहिजे, म्हणजे काटे वगैरे असतील हे आत शिरणार नाही. अशा टाईपचे शूज कधी पण ट्रेकिंगला वापरायचे. चकवा लागला, चकवा, काय समजत नाही. 3 वेळा रस्ता विसरलोय. शेट, काय समजतच नाही रस्ता कुठून निघतोय कुठे चाललाय. हे बघा मी असं आलो, सुरुवातीला असं गेलो, इथे घनदाट जंगल आहे, रस्ता काय सापडला नाही, मग असं गेलो, इथे पुढे गेलो अर्धा किलोमीटर, परत रस्ता भेटत नाही आपल्याला. तर ना खूप ट्रिकी आहे इथे, काय समजत नाही आहे. तर असं आलो, आता परत मला वाटतं हे घनदाट जंगलातूनच आपल्याला जावं लागेल. तर कसं मित्रांनो, इथे ना कोण येत नाही जास्त किल्ले सर करायला, म्हणून हे ना असं झालेलं आहे. हे बघा, हे बघा, अशी वाट काढावी लागते मला. आता मला मित्रांनो करेक्ट रस्ता मिळालेला आहे फायनली. खूप दमचाप झाल्यावर जेव्हा रस्ता मिळतो ना खूप बरं वाटतं. तर आता आपण मांडवी डोंगरावर आहे. मी तुम्हाला मांडवी डोंगर काय आहे ना ते दाखवतो तुम्हाला. इथे बघा आपल्याला ॲरोमार्क्स शेवटी सापडले त्या दगडांवर. हाच मार्ग आहे. तर आपल्याला मांडवी डोंगर पार करून पुढचे 2 डोंगर पार केल्यावर असावा किल्ला पाहायला भेटेल. मित्रांनो बरं वाटलं, उन्हाळा ट्रॅक करतोय, खूप बरं वाटतंय. ते बघा तुम्हाला असा मोठा छपरा दिसतोय ना, ते आहे विराज स्टील फॅक्टरी. त्याच्या बाजूने आम्ही आलो बारीपाडा गावातून. आणि हे तुम्हाला बघा लाल मातीचा रस्ता दिसतोय, एक पिकअप येते. अशा प्रकारे आम्ही थोडं वरपर्यंत आलोय.
आणि ते हायवे दिसते तुम्हाला, त्याच्या पलीकडे ना अजून एक रस्ता आहे, मामाचा गाव. आम्हाला तो दिसला ना, आम्ही डायरेक्ट इकडे आलो. पण मामाच्या गावातून तुम्हाला किल्ल्यावरील कोणत्या ठिकाणी तुम्ही पोचणार हे तुम्हाला मी थोड्या वेळेतच सांगतो. हे बघा, हा जो डोंगर आहे ना हा मांडवी डोंगर आहे आणि हा जो डोंगर आहे याला छोटं जीवधन म्हणलेलं जातं. तर आता ना आपण मांडवी डोंगर सैर करतोय बघा, असं थोडं रेस्ट घेतोय आणि माझ्यासोबत माझा मित्र आलाय सागर. फायनली आपल्याला खुन्या भेटलेले आहेत, दुर्ग आसावा. हे बघा, हे बघा. आणि इथे मस्त चित्रीकरण खूप भारी केलेलं आहे. जय शिवराय. आणि श्लोक बघा, यतस्व रक्षितु स्वदेश जीवन निरापदन्न. किल्ले असावाची जी उंची आहे ना ही समुद्री सपाटीपासून 1070 फूट आहे. आणि इथे येण्यासाठी ना दोन मार्ग आहे. आम्ही जे मार्ग निवडला आहे ना हा सोपा मार्ग आहे, जो बारीपाडावरना विराज स्टील फॅक्टरी बारीपाडावरना येतो. आणि एक दुसरं म्हणलेलं जातं कठीण मार्ग आहे, ते मामाच्या गावावरनं येतं आणि तिथे मुख्य प्रवेशाला तो एंट्री करतो. आता आम्ही जे आलो आहे ना ते बारीपाडावरनं आलेलो आहे. हा रास्ता बघा मित्रांनो, पूर्णपैकी घनदाट जंगल आहे आणि त्याला कापून आपण चाललेलो आहे. बघा, बिबट्यासारखा आवाज येतो इकडे, समजत ना काय करू, जाऊ का नको. इथे ना काट्यांचे इथे झाड इथे चिपकलेले, तर तो जर तुमचं हे अंग असं उघड असेल ना हात बीत, तर जे काटेरी झाड आहेत ना ते तुम्हाला लागून लागून इथे रक्त काढणार. आता अनेक वाटा आपण विसरलेलो आहे. तर आपल्या बॅगमध्ये बघा ही एक वस्तू असते, ही एमर्जन्सी टूल आहे. हे बघा, बघा याच्यामध्ये शस्त्र किती आहेत, अनेक शस्त्र आहेत. हे बघा, हे बघा. तर आपल्याला ना आता एक रिबीन काढायची आहे आणि आपण एका कुठेतरी जिथे आपण रस्ता चुकलो तिथे रिबीन लावू. तुम्हाला रिबीन पण दाखवतो. हे बघा, तर आपण थोडक्यात थोडी रिबीन कापू आणि जिथे आपल्याला वाटतं आपण चुकीच्या मार्गाने चाललो आहे तिकडे रिबन लावू आपल्याला साईनसाठी. हे बघा, ही रिबन आता आपण झाडाला लावूया.
तर हे एमर्जन्सी टूल आहेत, आपण कॅरी करतो, पण इन केस तुम्ही पण असे कॅरी करू शकता. लाईट वेट आहे बघा, हे पण खूप, हे गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तर हे अशी गोष्ट ना आपल्या बॅगमध्ये ऑलवेज ठेवा, कामाला येतील. आता दोन वाट जातात, इथे एक वाट जाते आणि एक वाट जाते. मी चेक केली तर हीच वाट आहे. तर आपण बघा हे रिबन लावूया, जेणेकरून जे पण कोण येतील ते वाट चुकले नाही पाहिजे. आपण बघा ह्याला एक लावूया. ते बघा मित्रांनो, तिथे गुलाबी कलरचे फुलं आपल्याला दिसत आहेत, खूप मस्त आहे. मी काढली असती वरतून पण हात माझा पोचणार नाही. हे बघा मस्त दिसतात एकदम. मांडवी डोंगर आम्ही सर केलेला आहे आणि हार्डली बघा आता आम्हाला भगवा ध्वज लांबूनच दिसतोय. हार्डली 10 मिनिटात आम्ही पोचू. तर उन्हामध्ये ना खूप गमछाप झाली बघा, कोणीच नाही आहे, पण उन्हाळ्यात मजा येते बाबा. ते बघा भगवा ध्वज मस्त. बघा बोराचं झाड भेटलंय, हे बघा एक बोर खातो. हे बघा मस्त एकदम बोराचं झाड. खाण्याचे पदार्थ भेटले तर बरं वाटतंय बघा, असे खाऊया आता. मस्त बघा, कीड पण नाही, मस्त मजा आली. करवंदाला मिस केलं, करवंदाची झाडं होती पण करवंद नव्हती, पण बोर भेटलं बरं वाटलं. अँड फायनली बघा तटबंदी पाहायला मिळाली आणि भगवा ध्वज. आणि हा बघा असा रस्ता आहे, लास्ट पॅच आहे असावा गडाचा. तर आता चला फटाफट गडावरती जाऊ. फायनली बघा आपण तटबंदी पाशी पोचलेलो आहे. आणि हे बघा पडित अवस्थेमध्ये आपल्याला इथे तटबंदी पाहायला भेटते. हे बघा आपण आता प्रवेशच करतोय. जय भवानी, जय शिवाजी. आता आपण ऐतिहासिक वास्तू पाहूया गडावरती काय काय ते.
हे बघा मित्रांनो, असावा गडाच्या परिसरात ससे, माकड, बिबटे हे वन्य प्राणी आजवर आढळले आहेत. त्याचबरोबर मन्यार, फुरसे, दिवडही साप देखील आढळतात. तर याचं लक्ष ठेवा जरा. तर मोबाईलमध्ये फोटो घ्यावे आणि मनसुप्त पूर्णपैकी गड फिरावे. हे बघा, खूप बरं वाटलं. आणि बघा इथे इतिहास पण दिलेला आहे. तर मोबाईलमध्ये फोटो घ्या, घरी जाऊन इतिहास पण वाचा. छान प्रकारे इतिहास दिलेला आहे. हे बघा, आणि अशी पायवाट आहे. तर चला आपण बघा वरती आलेलो आहे. आणि हे बघा, हे चौकोनी बुरुज आहे आणि इथे आपल्याला शिवकालीन तोफ पाहायला भेटतो. हे बघा, मस्त एकदम भक्कम तोफ आहे आणि लाकडांच्या चाकावर याला स्थानित केलेली या तोफेला. आणि हे बघा, अजून एक लहान तोफ आहे आणि मस्त ते चाकं वाटतायत ना लोखंडाची, खूप भारी वाटते. तर अशी शिवकालीन तोफ आपल्याला पाहायला भेटतात. इथे बघा मस्त भलं मोठं पाण्याचं टाकं पाहायला भेटतंय. ते बघा तिथे पण एक पाण्याचं टाकं आहे. तर दोन टाके या परिसरमध्ये आहेत. जिथे आपण गोलाकाराचा बुरुज पाहिला ना त्याच्या बाजूलाच आहे बघा हा पाण्याचा टाका, किती मोठा आहे बघा. पाणी असं पिण्यालायक नाही आहे. हे बघा, आणि हे जे खोबण्या दिसत आहेत ना, इथे लाकडं लाकडं लावून ह्याच्यावर छत असायचं आधी. तर असे हे खोबणे आहेत त्याच्यासाठी. हे बघा, आणि हे पाण्याचं टाका बघा किती मोठं आहे. आता मी तुम्हाला दुसरं पाण्याचं टाका दाखवतो. हे बघा किती मोठं आहे बघा. आता मी तुम्हाला दुसरं पाण्याचं टाका दाखवतोय. ते सुकलेलं आहे बघा, हे पूर्णपैकी सुकलेलं आहे. तर असे मित्रांनो दोन पाण्याचे टाके आपल्याला पाहायला भेटतात. बाप रे मित्रांनो, हे बघा बांधीव टाकं किती मोठं आहे ते. मी ते विचारच केला नव्हता की असं पण असेल करून. हे बघा किती मोठं बांधीव टाकं आहे. बाप रे, हे बघा. आणि हे बघा आपल्याला दगडी चौकोनी आकाराचे दगडांचे बांधकाम पण छान प्रकारे पाहायला भेटत आहेत. ते बघा तिथे फक्त ढासळलं आहे, बाकी सर्व बघा स्वच्छ पाहायला भेटतं. आणि खरंच मित्रांनो खूप भारी वाटतंय, खूप भारी. किती मोठं पाण्याचं टाकं आहे. काटेरी काटेरी झाड, इथं जर कोणाला फेकलं तर तो खतमच होऊन जाणार. कॅक्टस. हे बघा आपल्याला इथे कोटाचे अवशेष पाहायला भेटतात. हे बघा या ठिकाणी.
इथे बघा, आता ना तुम्हाला महादरवाजा दाखवतो. हे बघा महादरवाजा. आणि मित्रांनो, हा जो महादरवाजा आहे ना, तुम्ही जर मामाच्या गावातून आले तर तुम्हाला हा महादरवाजा पहिला लागतो. महादरवाजा बघा, इथे ना चुना कुठे आपल्याला दिसत नाही लावलेला. जे पण आहे ते एका दगडावर एका दगडावर इंटरलॉकिंग करून हा महाद्वार बनवलेला आहे. हे बघा मित्रांनो महादरवाजा. आणि हा जो प्रवेश होतो ना, हा होतो या मामाच्या गावातून. आता हे बघा मामाचं गाव ते बघा तिकडे आहेत. तिथे तुम्हाला बघा एक मोठी विहीर पण पाहायला भेटते. तर त्या ठिकाणातून ट्रेकिंग सुरू होते अशी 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 अशी, आणि मग तुम्हाला असं इथे यायचं आहे. मी महाद्वारपासून खाली उतरलो तर इथे बघा, इथे पण आपल्याला खोदीव टाके पाहायला भेटतात. या असावा गड आहे ना, इथे तुम्हाला बांधीव टाके, खोदीव टाके, मोठे मोठे पाण्याचे टाके आपल्याला या असावा गडावरील पाहायला भेटतात. आपण खोदीव टाकी पाहिली बघा, परत आपल्याला इथे पाण्याचं टाकं पाहायला भेटतं. पाणी काय एवढं स्वच्छ नाही आहे, तर इथे पण आपल्याला पाण्याचं टाकं पाहायला भेटलं. हे बघा. आणि पुढे रस्ता इथपर्यंत समाप्त होत आहे. हे बघा मित्रांनो, तिथे ना खालती वन्य जनावर आहे. मी खालती जाण्याचा विचार करत होतो पण मी जात नाही आहे. काहीतरी आहे तिथे, ओरडाओरडी चालू आहे, पण आपण रिस्क नाही घेणार. आणि फायनली आपण गडाच्या शेवटच्या ठिकाणी आलेलो आहे, ते म्हणजे भगवा ध्वज.
बोईसर हे ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाचे शहर होते. प्राचीन काळी शूर्पारक, डहाणू, तारापूर, श्रीस्थानक, पट्टण, ठाणे, कल्याण इत्यादी बंदरांचा वापर मोठ्या प्रमाणावर परदेशांशी व्यापारासाठी होत असे. या बंदरात येणारा माल वेगवेगळ्या मार्गाने देशात जात असे. या मार्गांचे रक्षण आणि संरक्षण करण्यासाठी किल्ले बांधले गेले. डहाणू आणि तारापूर बंदरांना देशाशी जोडणाऱ्या रस्त्यांवर प्राचीन काळात आसावा किल्ला बांधण्यात आला होता.
तर फायनली आपण पूर्णपैकी असावागड एक्सप्लोअर केलेला आहे. असावा गडावर ऐतिहासिक वास्तू पाहण्यासारखे आहेत. ते तुम्हाला ना कमीत कमी 5 ते 6 पाण्याचे टाके पाहायला भेटणार, तोफ पाहायला भेटणार, भला मोठा भगवा ध्वज पाहायला भेटणार, वाड्यांचे अवशेष पाहायला भेटणार आणि मित्रांनो महाद्वार पाहायला भेटणार. आणि एक गोष्ट राहिली आहे ती म्हणजे अपरिचित गुहा आहे, जिथे तुम्हाला वाघोबा देव पाहायला भेटतो. मी गेले होतो पाहण्यासाठी, पण तिथे वन्य प्राणी भांडत होते म्हणून बोललो त्या ठिकाणी नाही गेलेलंच बरं, आपल्या जीवाला आपण पहिली काळजी घेतली पाहिजे, म्हणून मी त्या ठिकाणी गेलेलो नाही.
तुम्ही जर मामाच्या वाडीमधून आले ना, मामाच्या गावातून, तर तुम्हाला महादरवाजा त्या रूटनी तुम्हाला अपरिचित गुहा पण भेटून जाणार. तर मित्रांनो, असं होतं आसावा किल्ला. मित्रांनो, हा जो ट्रॅक आहे आसावा किल्ल्याचा, हा वन डे रिटर्न ट्रॅक आहे. एका तासामध्ये तुम्ही हा ट्रॅक करू शकतात. इझी ग्रेड ट्रॅक आहे. बिगिनर्स आणि फॅमिलीसोबत पण तुम्ही ट्रॅक करू शकतात. फक्त इथे स्टेईंग अलाव नाही, कारण इथे जर तुम्ही स्टे केले ना, कशाला बिबटा आणि वन्य प्राण्यांचा इथे वावर आहे. इथे विषारी विषारी साप या परिसरमध्ये वावर करतात. म्हणून मी तर रिकमेंड करेल की तुम्हाला इथे स्टे करू नका. ट्रेकिंगला या सकाळी आणि दुपारी जावा. मस्त छान ट्रॅक आहे. गडावर तुम्ही वन डे आरामशीर स्पेंड करू शकतात. येथे एक वास्तू तुम्हाला सर्व पाहायला भेटणार. तसंच मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.